तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक समक्ष वैतरणा दुष्क्षेत्र घोटी पोलीस स्टेशन येथे फिर्याद श्री मुकुंदा बुधा भस्मे, वय वर्ष तीस, धंदा मजुरी, आपल्या कुटुंबियांचा उदरनिर्वाह करून आपले कुटुंब जबाबदारी पार पाडित असताना नात्याने मेहुणी लागणारी आरोपी सनीबाई निवृत्ती भांगरे, राहणार वावीहर्ष, तिचा मुलगा आरोपी किरण निवृत्ती भांगरे या मुलाने इयत्ता नववीत शिकत असलेली मुलगी मोटरसायकलवर बसून तिच्या घरी सोडण्याच्या बहाणाने कविता मुकुंदा भस्मे हिंस रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास घरापासून दूर टेकडीवरती मोटरसायकलवरून सोडून देतो असे म्हणत कविता तिच्यावर अत्याचार केला. तो तिथून तसाच पसार झाला. वावीहर्ष येथून निघून गेला. मुलगी कविता ही घरी आली तेव्हा घाबरलेली होती व ती रडू लागली. कविता हिने आई गंगूबाई मुकुंदा भस्मे व वडील मुकुंदा बुधा भस्मे कविताने झालेला प्रकार कथन केला. कविता हिच्यावरती अत्याचार झाला असल्याचं लक्षात येत कशीबशी रात्र तिने काढली. आरोपी सनीबाई निवृत्ती भांगार हिचा मुलगा आरोपी किरण निवृत्ती भांगार व मुलगी सविता नामदेव पारदी, राणा लंगडेवाडी, तालुका इगतपुरी हिने कविताचा भाऊ मुन्ना यांस मोबाईलवरून धमकी, कविता हिस शिव्या मारण्याची धमकी देऊन आत्महत्यास प्रवृत्त केले. दिनांक दोन एक दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता कविता ही घरी कोणी नसताना काही न सांगता घरातून निघून गेली. सायंकाळी चार वाजेच्या सुमारास काही गावातील येणाऱ्या जाणाऱ्या महिलांकडून सर्व प्रकार समजला. खडखडवाडी जवळील पाण्याचा कॅनल जवळ असलेल्या करंजाचे झाड कविता हिने ओढणीच्या सहाय्याने गळफास घेऊन आपली जीवन यात्रा संपवली. सदर बाब लक्षात येता पोलीस पाटील यांनी घोटी पोलीस स्टेशनला कळवले. सदर मुलगी कविता हिचे प्रेत ग्रामीण रुग्णालयात घोटी येथे नेऊन पंचनामा करून तिचे प्रेत पोस्टमॉर्टमसाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात सिव्हिल हॉस्पिटल नाशिक येथे पाठवण्यात आले. आज रोजी प्रेत अंत्यविधीसाठी त्यांच्या ताब्यात देण्यात आले. संशयित आरोपी किरण निवृत्ती बांगरे, सनीबाई निवृत्ती बांगरे, राहणार वावीहर्ष, तालुका त्र्यंबकेश्वर, सविता नामदेव पारधी, राहणार लंगडेवाडी, तालुका इगतपुरी यांच्या विरोधात कायदेशीर फिर्याद नोंदवण्यात आली आहे. कविता हीच न्याय मिळावा अशी घरातील व नातेवाईकांची आशा बाळगत आहे. माझ्या मुलीसोबत झालेला प्रकार इतर कोणत्याही मुलीसोबत होऊ नये, कडक शासन व्हावे ही अशी आमची इच्छा होय. रोखठोक पोलीस टाइम न्यूज साठी भास्कर सारुकते, इगतपुरी प्रतिनिधी.